नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारावर जालना तूर मार्केटमध्ये 8600 रुपयेपर्यंत प्रति क्विंटलचा बाजारभाव गेला आहे. महत्त्वाच्या तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट अमरावती तूर मार्केट असेल, नागपूर तूर मार्केट असेल, अकोला तूर मार्केट असेल, कारंजा तूर मार्केट असेल, वाशिम तूर मार्केट असेल. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तूर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार आहे. आता इथून पुढचा तुरीचा बाजारभाव कसा असणार आहे याकडे आपलं लक्ष आहे. आपण जर बघितलं तर तूर मार्केटमध्ये सध्या चांगला बाजारभाव मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून तो 70-80 रुपयाचा बाजार होता, आता हा बाजारभाव 80-90 रुपयापर्यंत गेला आहे. महत्त्वाच्या तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तुरीच्या बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार होत आहे. इथून पुढचा बाजारभाव वाढणार आहे. वाशिम मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, हिंगणघाट मार्केट असेल, जालना मार्केट असेल, सर्वोत्तम दर आहे आजचा 86 रुपयापर्यंत तुरीचा लेटेस्ट मार्केट रेट. पहिलं मार्केट आहे या ठिकाणचं तूर बाजार आपल्याला बघायचा आहे. दुधनी तूर मार्केट 1440 क्विंटल आवक 7100 ते 8500 रुपये प्रति क्विंटलचा दुधनी या ठिकाणचा सरासरी दर 71 ते 85 रुपयापर्यंतचा दुधनीचा आजचा तूर बाजारभावाचे अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये आपण जर बघितलं अमळनेरमध्ये 830 क्विंटल आवक 7100 ते 8100 रुपये अमळनेरचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर 71 ते 81 रुपयापर्यंत अमळनेर तूर मार्केटचा लेटेस्ट आजचा तूर बाजारभाव आहे. नागपूर तूर मार्केट 680 क्विंटल आवक 7000 ते 8100 रुपये नागपूरचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर 70 ते 81 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये सुद्धा बाजारभाव तेजीत आहे. अकोल्यामध्ये 2292 क्विंटल आवक 6000 ते 8450 रुपये आजच्या मितीला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये अकोलामध्ये 84.5 पर्यंत आवक आलेली आहे. वाशिममध्ये 1260 क्विंटल आवक आले 7000 ते 8300 रुपये सर्वोत्तम दर वाशिममध्ये 8300 रुपयेपर्यंतचा वाशिम तूरचा आजचा बाजारभावाची अपडेट आहे. त्यानंतर जालना तूर मार्केट सर्वोत्तम टॉप बाजारभाव 8600 रुपये प्रति क्विंटल, 6500 ते 8600 रुपये सरासरी दर जो आहे 65 ते 86 रुपये आवक आहे 1060 रुपये. लाल तूर असेल, पांढरी तूर असेल आणि काळी तूर असेल. महाराष्ट्रात इतर महत्त्वाचे जळगाव 8200, राहुरी अंबरी 7600 रुपये, पुसद 7800 रुपये, हिंगोली 8600 रुपये, जालना 8600 रुपये, जालना लाल तूर 8250 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. अकोला 8500 रुपयापर्यंतचा, अमरावती 1410 क्विंटल आवक आले 8000 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. तुळजापूर 7900, औरंगाबाद 8200 रुपये, हिंगणघाट 8300 रुपये, जळगाव मसावतमध्ये 8200 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट तूर बाजारभाव. रावेरमध्ये 7300 रुपये, सिंधी सेलू 7800 रुपयापर्यंतचा बाजाराचे अपडेट आहे. भोकरदन 6600, जालना 8100 रुपये, तुळजापूर 8000 रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब शेअर करा. तूर मार्केट लेटेस्टसाठी चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.